वंचित बहुजन आघाडीच्या मावळ लोकसभा उमेदवार माधवी नरेश जोशी या जोरदार शक्ती प्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यास रवाना झाले आहे. माधवी जोशी या छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मार्गस्थ झाले आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मावळ लोकसभेची उमेदवारी माधवी जोशी यांना दिली आहे. मतदारसंघाचा विकास हाच ध्यास ठेवून माधवी जोशी रणांगणात उतरले आहेत. आज माधवी जोशी या आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या रायगड जिल्ह्यातील पुणे मावळ मतदारसंघातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित आहे. जनतेचे उदंड प्रेम आणि पाठिंबा मला जिंकून आणेल असा विश्वास माधवी जोशी यांनी व्यक्त केला आहे.
सावधान राहायचे, कारण गरमी खूप आहे. पाण्याच्या बॉटल सगळ्यांनी जवळ ठेवा, लागलेल्या ठेवलेल्या आहेत, त्यामुळे पाणी भरपूर. जय शिवराय, जय भीम. सर्वांसाठी माझा हा एक सप्रेम नमस्कार आहे आणि खरंच खूप आनंद होतोय. आणि मी स्वतःचा फॉर्म नाही भरत आहे, तर पूर्ण सामान्य जनतेचा फॉर्म भरते आणि ही सामान्य जनता आणि मी स्वतः एक सामान्य आहे, त्यामुळे खूप आनंद होतोय आणि मी सामान्य जनतेबरोबर निघालेली आहे.
आपल्याला विजयाची खात्री कशा पद्धतीने आहे, ज्या पद्धतीने तुम्हाला प्रतिसाद मिळतोय मतदारसंघात?
खात्री तर खूप आहे, कारण माझ्या पाठी माझे सर्व सैनिक आहेत, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्यांनी साथ दिली ते आज माझ्या बरोबर आहेत, त्याच्यामुळे खूप आनंद होतोय आणि ही साथ कायम राहावी हीच इच्छा.
आपल्या सभेसाठी बाळासाहेब आंबेडकर स्वतः उपस्थित राहतील का? भव्य दिव्य अशी सभा विजयाची आपली होईल का या ठिकाणी?
सगळ्या निवडणुका जवळ आहेत, अकोला सुद्धा त्याच्यामध्येच आहे, त्यामुळं आम्ही अपेक्षा करत नाहीये. त्यांचे आशीर्वाद कालपासून आम्हाला भेटत आहेत, त्याच्यामुळे तेच आमच्यासाठी खूप आहेत आणि ते आशीर्वाद आमच्यापर्यंत आहेत, आमच्यासाठी ते स्वतः इथं आहेत हे आहे.
ठीक.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस. इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस.
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे. दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस.
हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे.
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस.
कोट पैंट 3050 से लेकर 20,000 तक, कुर्ता पैजामा 500 से लेकर 2000 तक.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस.
हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, नागपुर.
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल.